मागील दोन ते तीन महिन्यापासून viral फीवर किंवा viral निमोनिया त्याचं कॉम्प्लिकेशन फार जास्त प्रमाणात लहान मुलांमध्ये आढळत आहे, विशेषतः पाच वर्षाखालील मुलांमध्ये. हे viral इन्फेक्शन इतकं जास्त प्रमाणात होत आहे की मुलाला तुम्हाला आठ पंधरा दिवसाला, एक महिन्यामध्ये दोन तीनदा असं viral इन्फेक्शन झालं असेल, खोकला, सर्दी त्याची कमी होत नाहीये, वारंवार त्याला होती, ही पॅरेंट्सची कंप्लेंट आहे. तर विशेषतः पॅरेंट्सनी हा आजार समजून घेतला पाहिजे, घाबरलं नाही पाहिजे. ह्या व्हायरसच्या प्रसारासाठी जे वातावरण पूरक असतं, थंडावा असतो, थंड हवा आहे, ऊन नाही आहे, दमट वातावरण आहे आणि ढगाळ वातावरण असल्यामुळं ह्या व्हायरसचा प्रसार फार झपाट्याने होतो आणि वारंवार आपल्या मुलांना दुसऱ्या कोणत्या तरी मुलांकडून कोणाकडून तरी परत इन्फेक्शन होऊ शकतं. त्यामुळं हा आजार जास्त प्रमाणात आढळून येत आहे आणि viral निमोनिया बऱ्याचशा मुलांना झालेला आहे, त्यामुळे त्यांना ॲडमिट पण करण्याची वेळ येत आहे. तर पालकांनी हे घाबरून न जाता स्वच्छ सकस आहार त्यांना दिला पाहिजे, भरपूर हायड्रेशन मेंटेन केलं पाहिजे, घरामध्ये खेळती हवा पाहिजे, मुलांना ऊन दाखवलं पाहिजे, सकस आहार दिला पाहिजे, रेस्ट केली पाहिजे. हे जर तुम्ही केलं आणि योग्य वेळी डॉक्टरांचा सल्ला घेऊन उपचार चालू केला, त्यांच्या मेडिकेशनने मेडिसिन घेतले, ओव्हर the counter medicine न घेता तज्ज्ञांना दाखवलं, तर नक्कीच ह्या viral इन्फेक्शन किंवा viral निमोनियापासून आपल्या मुलांचा फार चांगला बचाव होऊ शकतो किंवा लवकर ट्रीटमेंट करून ते चांगलं निरोगी आयुष्य जगू शकतात. तर डॉक्टरांचा सल्ला वेळेस घ्या आणि याचा उपचार करा. viral निमोनियाला घाबरू नका.